Hi friends, good morning, happy Sankranti. तर बघा, आज संक्रांती असल्यामुळे पंडित मिश्रांनी ना एकशे आठ तिळीचे दाणे आणि एकावन्न तांदळाचे दाणे असे शिवलिंगला अर्पण करायला लावलेले आहेत. तर ते अगोदर मी मोजून घेते आणि मग ते मोजल्या गेल्यानंतर ते असे हातात ठेवून सर आपली मनोकामना मागायची आहे आणि ते मनोकामना म्हणजे ते असं बोलल्या गेल्यानंतर लगेच तेच पदराला बांधायचे आणि मग ते शिवलिंगला अर्पण करायचे. असं म्हणजे ते पदराला बांधून सर मंदिरात जाऊन अर्पण करायचे सांगितलं होतं, पण मी माझ्या घरी शिवलिंग आहे तर शिवलिंगाच अर्पण करणार आहे. तर हे पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याच्यासाठी अगोदर दीप हे करून घेते, लावून घेते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 शिवाय नमस्तुभ्यं. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे विद्यापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हे बघा, मी अशा प्रकारे ना मोजून घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे एकशे आठ तिळीचे दाणे आणि एकावन्न तांदळाचे दाणे मोजून घेतलेले आहे. आता हे ना मनामध्ये जी इच्छा असेल ते देवाजवळ बोलायचे आणि हे दाणे आपल्या पदराला बांधायचे आणि ते पदराचे बांधून म्हणजे मंदिरात जाऊन ते पिंडीजवळ सोडायचे, असं करायचंय. बघा, अशा प्रकारे ना पदराला बांधून घ्यायचे.
मी रब्बर लावते, गाठ तर काय मारता येणार नाही. बघा, अशा प्रकारे पोटली तयार करून घ्यायची आणि ही मंदिरात जाऊन पिंडावर अर्पण करायची. हे बघा, व्हिडिओ टाकायला थोडा उशीर झाला आहे. जर तुम्हाला जर टाईम सकाळी भेटला नसेल तर तुम्ही संध्याकाळी जाऊन नक्की हा हे करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर आणि फॉलो नक्की करा. ठीक आहे, thank you.